मराठवाडा विभागाचे विभागीय सचिव श्री अशोक पटवर्धन, तसंच नुकतीच ज्यांची परभणी लोकसभा संपर्क प्रमुख म्हणून निवड झाली ते राजू कापसे, आता ज्यांनी प्रास्ताविक केलं ते आमचे जिल्हा प्रमुख आनंद भरोसे, सूर्यवंशीताई, सर्व जिल्हा प्रमुख, आणखीन बाकीचे सगळे पदाधिकारी, माजी खासदार आणि थोडा मला उशीर झाला त्याबद्दल दिलगीर आहे. मेळावा चालला होता. माझा दौरा मराठवाड्यामध्ये काल संभाजीनगर, जालना, आज परभणी आणि नांदेड अशा प्रकारने आम्ही आयोजित केलेला आहे. आणि त्याचा हेतू असा आहे की एकतर ठिकठिकाणी शिवसेना महिला आघाडीचं जे काम आहे त्यामध्ये पाण्याची टंचाई असेल किंवा आरोग्य शिबिरं घेणं, जेणेकरून महिलांच्या आरोग्यामध्ये आपल्याला दिसतं की रक्तामध्ये लोह कमी असणं, कॅल्शियम कमी असणं हे नेहमीचे आजार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना थकवा येणं, शरीरामध्ये कमतरती कमजोरी जाणवणं, कमतरता जाणवणं, थक अशा बऱ्याच तक्रारी दिसून येतात. आणि या संदर्भामध्ये आपले आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि यांनी सांगितलेलं आहे की जिथे जिथे आपले दवाखाने आहेत, मग ते सार्वजनिक हॉस्पिटल्स असतील किंवा बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काही ठिकाणी सुरू झालेला असेल, तर त्या सर्व ठिकाणी महिलांची आरोग्यविषयक तपासणी करणं आणि ती तपासणी करून त्यांना त्याप्रमाणे मोफत सगळी जी औषधं आहेत ती तीन महिने सहा महिन्याच्या कालावधीसाठी जितके दिवस लागतील तेवढे उपलब्ध करून देणं. आणि आता समजा आपल्याकडे परभणीमध्ये चार लाख एकाहत्तर हजार अर्ज आले आणि चार लाख बावन्न हजार मंजूर झालेले आहेत. लाभ मिळणाऱ्या महिलांची संख्या चार लाख बावन्न हजार आहे, आठशे चव्वेचाळीस, आणि अठरा हजार अर्ज नामंजूर झालेले आहेत. तर प्रत्येक लाडक्या बहिणीवरती तिच्या आसपास राहणाऱ्या पाच महिलांची जबाबदारी, म्हणजे जबाबदारी म्हणजे प्रवास खर्च न्यायचा नाही, फक्त प्रेरित करायचं, त्यांना सांगायचं की बाबा असं असं तुम्ही स्वतः मोफत तपासणी मिळते ते करून घ्या. आणि त्याच्यासाठी शिवसेना महिला आघाडी पण प्रयत्न करणार, जेणेकरून त्या महिला आरोग्य केंद्रांपर्यंत किंवा या योजनेचा त्यांनी लाभ घ्यावा. त्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे की आज सुद्धा मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या, त्यांना सगळ्यांनी समजावून सांगितलेलं आहे. आणि जेव्हा मी त्यांना विचारलं तुमच्यापैकी जे कार्यक्रमाला असतील की तुम्ही असं आसपासच्या चार पाच मैत्रिणींना घेऊन जाल का, त्याच्यावर त्यांची सकारात्मक भूमिका होती. उलट पक्षी विकासाच्या प्रक्रियेमध्ये या लाडक्या बहिणींनी केवळ लाभधारक म्हणून थांबू नये, तर हळूहळू आरोग्य, रोजगार, बचत गट, इतर सामाजिक योजना याच्यामध्ये पुढाकार घेण्यासाठी त्यांना सक्षम बनवणं हा आमचा त्याच्यातला हेतू आहे. आणि म्हणून आरोग्य शिबिराचा एक कार्यक्रम आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आणि पुरुष पदाधिकारी दोघांवरती सोपवलेली आहे. आणि तशाच प्रकारने नगर, जालना आणि संभाजीनगर इथे सुद्धा प्रशासनाला पण तशाच सूचना मी दिलेल्या आहेत.
विभागीय आयुक्त स्तरावरती मराठवाड्यामध्ये त्या सूचना देते आहे मी, परभणीलाही त्या पद्धतीच्या सूचना देणार आहे. त्याखेरीज आमचे गृहराज्यमंत्री आणि महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी सरकारची एक योजना, मी पण त्याचा पूर्वी बऱ्याच वेळा उपयोग करून घेतलेला आहे, आणि तो म्हणजे समाधान शिबिर. आणि त्यात महसूल विभागाच्या या कार्यक्रमामध्ये उत्पन्नाचे दाखले, जमिनीचे दाखले, शाळांना किंवा कॉलेजेसना लागणारे काही कागदपत्रांच्या प्रती ऑथेंटिकेट करून घेणं लागल्या तर त्याच बरोबर विविध योजनांसाठी जे दाखले लागतात ते मिळवणं, तर याची यादी पदाधिकाऱ्यांनी करून द्यायची आहे. आणि मग तिथे महसूल विभागाच्या वतीने मोफत मंडप घालून शिबिर घेतलं जातं आणि तिथे जिथे लोक येतात लाभधारक त्यांना तिथेच त्याचे दाखले दिले जातात. अशी समाधान शिबिरं मी स्वतःही घेतलेली आहेत, पुणे जिल्ह्यात घेतली आहेत, नगरमध्ये झाली आहेत, आपल्या इथे काही झाली असतील, नसतील झाली तर त्याची सुरुवात होईल. आणि जून जुलैमध्ये शाळेचे दाखले वगैरे वेगवेगळ्या उच्च महाविद्यालयात जाणाऱ्या मुलांना दाखले जास्त लागतात, तर या दृष्टिकोनातून हे शिबिरं सुद्धा जुलै महिन्यामध्ये घ्यायची आहेत, जून जुलैमध्ये. आणि समाधान शिबिराचा खर्च सरकार करतं, कुठल्याही पक्षाचे लोक त्याचा फायदा घेऊ शकतात, परंतु त्याच्यात पुढाकार जनतेला सेवा देण्यामध्ये शिवसेनेने घ्यावा अशा प्रकारची सूचना दिलेली आहे. आणि योगेश कदम यांनी सुद्धा या संदर्भामध्ये आम्हाला अवगत केलेलं आहे. याखेरीज आज आम्ही काही जणींकडून फॉर्म भरून घेतलेले आहेत लाडक्या बहिणींकडून, आणि त्या फॉर्ममधून त्यांना पुढे काळात काय कार्यक्रम घेतलेले आवडील आवडतील, त्यांच्याकडे आसपासच्या महिलांच्या अन्य काय समस्या आहेत याच्याबद्दलची माहिती घेतलेली की जेणेकरून ते इतरांशी जोडून घेतील. आणि त्यासाठी आमच्या महिला आघाडीच्या महिलांनाही आम्ही जबाबदारी टाकलेली आहे. या करा या आजचा एक हेतू होता. दुसरा हेतू असा आहे की शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तिथे तिथे त्यांच्या त्यांच्या भागात सभासद मोहीम किती केली आहे, तर तुम्ही सतरा हजार सभासद ताईंनी केलेले आहेत, तर सभासद मोहिमेला सुद्धा गती देतोय. अशोकजी पटवर्धन उद्या पदाधिकाऱ्यांचे मेळावे घेणार आहेत आणि शाखा प्रमुख ठिकठिकाणी नेमणं आणि त्या शाखा प्रमुख सांगण्याबरोबरच आज मी स्वतः एक सांगितलं की जिल्हा परिषदेमध्ये गटनिहाय आणि गणनिहाय आणि महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेच्या वॉर्डामध्ये आपल्याला चार कॅटेगरीमधले कार्यकर्ते पदाधिकारी नेमणं आवश्यक आहे, जेणेकरून सर्व समाजांना संधी मिळेल. S C, S T, O B C आणि सर्वसाधारण या चारही घटकातल्या महिला आणि पुरुष पदाधिकारी आपल्या या कामात सहभागी असले पाहिजे, जेणेकरून चांगल्या उमेदवारांना त्या त्या आरक्षणाच्या मध्ये उभं करणं सोपं होईल. आणि या दृष्टीने सुद्धा तयारी करायला सांगितलेली आहे. आणि आम्ही जे लोकसंपर्क करतोय त्याच्यामधून दोन दोन हजार लोकांचे गट करून त्यांच्याबरोबर सुद्धा पाठपुरावा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. दोन तीन महिन्यांनी मी स्वतः येणार आहे आणि या सगळ्या बाबतीमध्ये पाठपुरावा करणार आहे. माननीय नामदार एकनाथजी शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार आम्ही दौरा करते, नांदेडमध्येही जाणार आहे आणि पुढच्या काळामध्ये इतर जिल्ह्यात जिथे जिथे शक्य होईल तिथे मी जाणार आहे. तर इथे मी थांबते. तुम्हाला काही प्रश्न विचारायचा तर तरी विचारा.
संवाद साधताय तुम्ही लाडक्या बहिणींशी. अं, नेमकं समाधानी आहेत का लाडक्या बहिणी आणि काही प्रॉब्लेम त्यांनी तुमच्याकडे अं, सांगितले का?
हो, मी त्यांना विचारलं की शिंदे साहेबांना आम्ही काय सांगू, तुम्ही जर का समाधानी असाल तर हात वर करा. मग त्यात इतक्या अल्पशिक्षित बायका आहेत, पण तरी पण सर्व महिलांनी हात वर केले आणि त्यांना म्हटलं तुम्ही समाधानी असाल तर एक.